शासन आपल्या दारी हा उपक्रम चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा व पिंपरी चिंचवड अप्पर तहसील कार्यालय व पुणे मुळशी तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात येणार आहे. शहरातील प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीत आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरचा कार्यक्रम दिनांक दहा जून, चौदा जून, अठरा जून, एकोणीस जून, चोवीस जून दोन हजार चोवीसच्या दरम्यान चिंचवड विधानसभेतील विविध भागात हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यासाठी शहराध्यक्ष अजित दामोदर गव्हाणे, महिला अध्यक्षा प्राध्यापिका कविता आल्हाट, कार्यक्रमाच्या मुख्य संयोजिका माजी नगरसेविका माया बारणे, कार्याध्यक्ष तथा माजी नगरसेवक राहुल भोसले, श्याम लांडे, मोरेश्वर भोंडवे, माजी नगरसेवक कैलास बारणे, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी निरीक्षक ॲडव्होकेट सचिन आवटे, ओबीसी शहराध्यक्ष विजय लोखंडे व दीपक साकोरे उपस्थित होते.
विधानसभेमध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला पक्षाच्या वतीने. याच्यामध्ये नगरसेविका त्या भागातल्या मायाताई बारणे यांनी पुढाकार घेतला आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांशी भेटून त्यांनी अशा प्रकारचा नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या निमित्ताने ते करतायत आणि पक्षाच्या वतीने सर्व पक्षाचे पदाधिकारी या संदर्भात त्यांच्याबरोबर आहेत आणि संपूर्ण चिंचवड विधानसभेमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.
ताई, शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम घेत आहे ह्याची रूपरेषा काय असणार आहे?
खरं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्हा पालकमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेतोय. यामध्ये नागरिकांना जे जे शासकीय कागदपत्र लागत असतात ते शासकीय कागदपत्र मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय कार्यालयांमध्ये जावं लागतं, तर त्यांना एकाच छताखाली हे सगळं उपलब्ध व्हावं ही एक प्रामाणिक इच्छा आणि भूमिका देखील दादांची होती, म्हणून आपण हा कार्यक्रम संपूर्ण चिंचवड विधानसभेत घेतोय.
या कार्यक्रमाचे उद्घाटक कोण असणार आहे? कुणाच्या हस्ते होणार आहे?
आमचा प्रयत्न चाललाय की दादांना उद्घाटनासाठी आमंत्रित करतोय, परंतु दादांच्या वेळेनुसार त्या आपण राष्ट्रवादीचे जे जे नेते आहेत त्या सर्वजणांना आपण बोलवतोय.